कधी काय आहे, कसं आहे
ते नाही फायनल नाही झालं ते आणखी, त्याच्यामुळं आधी सांगत नाही
तरी?
सहा तारखेपासून काय अ, वेगवेगळ्या रॅली?
अधिकृत आहे, पण नियोजन झालं नाही ना आणखी. ते सुरू राहते, अर्धवटच सुरू लिहिलेलं, पूर्ण झाल्यावर ते सविस्तर सांगणार आहे.
बरं, राज्यभरात आता ओबीसी आक्रमक होत आहे, ठिकठिकाणी आंदोलन सुरू झाले, अनेक ठिकाणी टायर जाळण्यात आले.
नाही मग त्याला काय होतं, जे त्याचा अधिकारी चालून त्याच्यावर काय मी काय बोलणार.
पण ते सगळे जे आंदोलन होत आहेत ते तुमच्या मागणीवरूनच होत आहेत ना? तुम्ही जी मागणी करताय की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या आणि त्याला विरोध करण्यासाठीच हे सगळे आंदोलन होत आहेत.
त्यांची जी मागणी त्यांनी ते करतील, माझी मागणी आहे माझ्या समाजाची, आम्ही आमच्यावर ठाम आहे. त्यांच्या याच्यावर काय बोलायची गरज नाही, ज्याला त्याला अधिकार आहे. मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय.
तुम्ही असं म्हणाले की सगळे सोयरे हा विषय केवळ मराठ्यांसाठी नाही तर सगळ्या समाजासाठी आहे, तो त्यांना फायदेशीर आहे. पण आत्ता ओबीसी नेत्यांकडून असं सांगितलं जाते, ती दिशाभूल आहे का नाही तुम्ही त्याबद्दल सांगा, की सगळे सोयरेचा कायदा जर लागू केला तर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणारच आहे, मात्र अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणावरही वरवंटा फिरणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
<laughs> काय बोलावं त्यांना?
सगळे सोयरेबद्दल त्यांना जरा
हो तेच ना, त्यांना काय बोलावं आता. एस सी एस टीला कोणी धक्का लावू शकतं का, जे संविधानानं आरक्षण दिलं त्याला? जाऊ त्यांना काय म्हणायचं ना ते त्यांचा विषय, मी त्यांच्यावरती बोलतच नाही पहिल्यापासून. त्यांना विरोधक आम्ही मानलेलंच नाही. त्यामुळे आमची मागणी ओबीसी आरक्षणातून ते आम्ही घेणार आहे. त्यांना काय दिशाभूल करायची कळते, एस सी एस टीला चांगलं कळतं. एस सी एस टीवाले खूप हुशार आहेत, कोणाला धक्का लागेल का नाही लागत, खूप म्हणजे लय हुशार आहेत. त्यांना माहिती आहे त्यांचं आरक्षण हे संविधानानं दिलेलं आहे, त्यांना धक्का लागतोय नाही लागत. यांनी सांगितलं ना काही फरक नाही पडत. पण यांच्यावरती आम्ही बोलतच नाहीत, कारण यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही. यांना काय म्हणाय आंदोलन करायचं आहे त्यांना अधिकार त्यांनी करावं. आम्ही ओबीसीतून आरक्षण घेणार.
तिथं आज तुम्हाला यापूर्वी भेटून गेले वडेट्टीवार, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड, भुजबळ हे सुद्धा भेटायला जाणार आहे असं कळलं.
मी म्हणतो मला हे प्रश्नच कमवून येत, मला काय कळत नाही. माझा काय संबंध आहे भेटायला ये जाय काय. मा माझा विषय ओबीसी आरक्षणाची, त्यांना अधिकार आहे आंदोलन करण्याचा.
बरं, एक कोंडी अशी निर्माण झाली आहे की सरकारला तुमचं ऐकायचं होतं, करायचं होतं. ओबीसी आरक्षण पेटल्यामुळे सरकार बॅकफुटवर आलेलं आहे. यात तुम्हाला जी आश्वासनं दिली आहेत तीही लांबणीवर पडू शकतात, तुमचा वेळ जाऊ शकतो. म्हणजे सरकार कोंडीत सापडलंय. तुमच्या बाजून निर्णय घेतला तर ते पेटणार, त्यांच्या बाजून निर्णय घेतला तर तुम्ही पेटणार.
कोंडीत कसे सापडले? तेच उभा करतात आंदोलन. कोंडीत काय सापडले? तेच पुरस्कृत करतात आंदोलनाला. कोंडीत काय सापडले? नाटकं करतात. कोंडीत काय सापडलं?
तेच म्हणजे कोण?
सरकार. दुसऱ्याला काय येडं समजते काय ते सरकार? आमच्या आमच्यात लावून द्यायचं.
बच्चू कडू असं म्हणाले, शेवटी गावखेड्यातले ओबीसी मराठा बांधव
आमचं आमच्यात लावून द्यायचं म्हणजे काय काय प्रकार आहे? सरकार जाणीवपूर्वक बळ देतं या आंदोलनाला तुमच्या मागण्या लांबणीवर पडावा म्हणून?
का शक्यता असू नये, का शक्यता असू नये, शक्यता का असू नये, का घडून येते अचानक, अचानक का घडून येते, का असू नये, शक्यता असू शकते.
नाही, मग या बाबतीत आता तुम्ही एक महिन्याची मुदत दिली आहे, तुम्ही पण उघड बोललं पाहिजे ना यावर. मग म्हणजे सरकार जर असं करत असेल तर हा तुमचा आरोप म्हणावा की फक्त तुमच्या मनात भीती आहे, असं काय होतंय मग?
नाही नाही, भीती भीती नाही, शक्यता का का असू नये, अचानक का घडून येतं सगळं आम्हाला मिळायच्या टायमाला? सरकार पुरस्कृतच असू शकतं, सरकारला काय, त्यांनी असंच केलेलं इथून मागं बी सरकारने घेतलं वाजून स्वतःचं, जनता सगळे विरोधात घालून बसली. आम्हाला काय भीती नाही, आम्ही बोलणार बी नाही स्पष्टपणे. काय बोलायचं, तेरा तारीख, तेरा जुलै बोलायचंच नाही सरकार.
पण पण तुमची तेरा जुलैपर्यंत तुम्ही काय बोलणार नाही?
नाही नाही, काय ज्याला आंदोलन करायचं त्यांनी करावं, त्या ज्याला त्याला अधिकारी, ज्याला काय मागणी करायची तो करू शकतो. आम्ही म्हणू शकत नाही करू नको, तेही आम्हाला म्हणू शकत नाहीत करू नको, ते दादागिरीनं म्हणू शकतात करू नको, पण आम्ही नाही म्हणू शकत कोणाला आंदोलन करू नको, कारण लोकशाहीचा अधिकार.
काय कारण आहेत अशी की तुम्हाला वाटतं की त्या जे आंदोलन ओबीसीत होत आहे त्याला सरकारचं पाठबळ आहे? काय तुमच्या समोर आलेल्या घटना आहेत?
नाही येण्याची काय गरज आहे, तेव्हाच दिसते ना, लक्षात येतं. अचानक काही गोष्टी जर घडायला लागल्या लक्षात येतं. अगोदर त्याच्यात काय फरक, आता काय फरक, आपण तेव्हा लक्षात येतं ना. अगोदर त्याच्यात कसं लोकशाही होतं, आता कसं आहे, सरकारनं काय, म्हणजे लय लक्षात येतं हो. तुम्ही पण त्यातलेच येतं, पण तेव्हाच लक्षात येतं.
नाही, पण असं काय मॉनिटरिंग करताय तुम्ही, काय लक्षात येते असं पर्टिक्युलर?
नाही नाही, शक्यता का असण्याची गरज नाही, असं काय इथून मागच्या तर याच्यात लय फरक पडतो. सर्व नियोजित इतकं येणं भासा भासा सगळे, म्हणजे ते तेव्हाच लक्षात येतो. राजकीय नेत्यांची चळवळ तेव्हाच लक्षात येते. राजकीय नेते कसे टप्प्याटप्प्याने निघाले तेव्हाच लक्षात येतं. ठरवून असलेलं तेव्हाच लक्षात येतं. तो बस मी येतो दुसऱ्या दिवशी, तेव्हाच लक्षात येतं ते. एकाएकीत असं येणं दमादमाने हे ते बांधवाला दोष देऊन काही उपयोग नाही ते बसलेल्या सरकार
आता
पण हे
घडून आणतं.
तुम्ही असं
तर तुमच्या आंदोलनाला पण आले होते ना, दुसऱ्याच दिवशी सगळे नेते लाईनने आले होते.
म्हणजे मूळ कसं आहे,
<clears throat> नाही नाही, लय फरक आहे बाबू. आम्ही रोज तेच करतो, तुम्ही रोज तेच करता. फक्त मीडिया पुढं तुम्ही बोला ना तर मी बोला ना.
आता तुम्ही आता तुम्ही म्हणता हे आंदोलन सर, सरकार पुरस्कृत आहे आणि ते म्हणतात की मराठ्यांचे सरकार लाड करतात आणि आम्हाला दुर्लक्ष करतात.
लाड करायला तर आम्हाला सतरा सतरा दिवस बसले उपोषणाला तिने कोणते लाड केले बा सरकारने त्या सतरा सतरा दिवस बसले तिने आम्हाला उपोषणाला. मी हे बघा व्यवस्थित हे लक्षात असू द्या तुम्ही, मी त्यांना म्हणतच नाही आहे, त्यांनी करावं आंदोलन. मी त्यांना आंदोलन करणारा दोष देत नाही, प्रत्येकाला अधिकार आहे. सरकार घडून आणतं.
मी सरकारला म्हणतो, त्यांना म्हणतच नाही. शेवटी एक ना एक दिवस त्यांचंही आंदोलन कधी ना काही संपणार आहे, आमचं पण संपणार आहे, गावखेड्यात आम्ही राहणार आहेत. सरकार बरोबर त्याचा डाव घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे, पण सरकारच्या एक लक्ष देत नाही, कवा त्यांच्याच गळ्यात गुंतणार आहे, तेच अडचणीत येणार, किती डाव टाकले तरी.
एक महिन्याची तुम्हाला मुदत दिली आहे, पण सध्या महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग, मेडिकल पासून ते एम बी ए वेगवेगळ्या विद्यापीठाचे कॉलेजचे प्रवेश सुरू झालेले आहेत. तिथे मात्र पूर्ण फीस भरून प्रवेश घेण्याची वेळ मुला मुलींवर आली आहे.
पोलीस भरतीमध्ये बी पोलीस भरतीमध्ये बी.
त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? आता वेगवेगळ्या भरती पण सुरू आहे शिक्षणाची.
मग पोलीस भरतीमध्ये ज्यांच्याकडे कुणबी आहेत त्यांना ओबीसीतूनच घेतलं पाहिजे. त्यांना कोणी जर E W S E C B सीतून form भरलेले असले आणि त्याच्यानंतर जर त्याच्याकडे कुणबीचं प्रमाणपत्र आलं असलं, सरकारनं तो मार्ग खुला केला पाहिजे. कारण ई डब्ल्यू एसमधून इकडं कुणबीचं प्रमाणपत्र असल्यावर त्याला ओबीसीत येता येत नाही, ते एक तर व्हायलाच पाहिजे. ॲडमिशनमध्ये आता मला माहीत नाही मुलींना शिक्षणात सवलत द्यायला लागले की नाही. मी तर तुम्ही आत्ता सांगितल्यामुळे मी आजच्या आज लगेचच माहिती घेणार आहे त्याची. आता सरकारनं मोफत केलेलं आहे, ते काय करते ते केलं की नाही तेही बघतो मी.
नाही, जानेवारीमध्ये जी आर काढला होता, ते तुम्ही तुम्ही स्वतःहूनच तुमच्या उपोषणाच्या वेळेस सांगितलं होतं आणि तसं पत्रही दिलं होतं उच्च व तंत्र शिक्षण मंत्र्यांनी.
हो बघतोय मी लगेच बारा वाजेपर्यंतच बघतोय की त्यांनी केलेलं आहे ते खरंच शिक्षणात मोफत केलं आहे का नाही मुली.
बच्चूभाऊ कडू असं म्हणाले की मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या संदर्भात जरांगे पाटील आणि भुजबळांनी एकत्र आलं पाहिजे. बच्चूभाऊचा सल्ला आहे.
बच्ची बोन दुसरा सल्ला द्या ना म्हणा, असा सल्ला कशाला, दुसरा दुसरा एखादा असेल ना.
तुमच्या उपोषणाच्या वेळेस जे पाठिंबा देणारे प्रकाश आंबेडकर होते ते याही वेळेस ओबीसीच्या नेत्यांना, तिथं उपोषण करणाऱ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी फोनवर पाठिंबा दिला आहे, मी भेटणार पण आहे असं ते म्हणतायत. तर तुम्हालाही पाठिंबा आणि त्यांनाही पाठिंबा, त्यांच्या भूमिकेबद्दल आता काय सांगा?
नाही नाही बघा, कोणी कोणाला भेटावं लोकशाहीत असं कसं मी कसं सांगू शकतो? मग तर ते लय उलटं होईल हो. कोणी कोणी उपोषणाला आंदोलनाला बसायला नाही पाहिजे, काय करायला पाहिजे हे मी कसं सांगणार? प्रत्येकाला अधिकारी बसायचा, प्रत्येकाला अधिकारी भेटायला जाण्याचं. मी त्यामुळे तिथं काय ते तसलं इतक्या खालचे विचारायचं नाही हो, मी पण नाही, माझा समाज पण नाही.
नाही नाही, लोकसभा निवडणुकीच्या अगोदर तुमच्याबरोबर मराठ्यांची मतं मिळवण्याचा प्रयत्न होता का अशी एक चर्चा आता होते आहे. आणि आता तुम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना फारसा काही प्रतिसाद दिला नाही, तर मग ओबीसीकडे जाण्याचा प्रयत्न असावा का, त्याबद्दल तर सांग बोला.
नाही नाही ते हे बघा, राजकारण हा पूर्ण वेगळा मार्ग आहे, समाजकारण आंदोलन हा पूर्ण वेगळा मार्ग आहे.
त्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे, भेटायला जाणारा जाऊ शकतो कोणी पण. इतक्या खालच्या विचाराचा मराठा नाही आहे की आमच्याकडेच या आणि तिकडे जाऊ नका आणि इकडे जाऊ नका. कोणी लोकशाही मानणारे आहेत आम्ही, कोणी कुठेही जाऊ शकतो. त्यांच्या आंदोलनालाही आमचा विरोध नाही आहे, त्यांना कोणी भेटायला जा याचाही विरोध नाही आहे, पण त्यांनी आम्हाला बी नाही केला पाहिजे. परंतु लोकशाही त्यांना करण्याचा अधिकार आहे, आम्हाला काही अडचण नाही त्यांची. किती आंदोलन करा, काही करा, आम्ही आमच्या मागणीवर ठाम
लक्ष्मण हाके असं म्हणतात की धनगर समाज महाराष्ट्रात दोन नंबरवर आहे, परंतु धनगराचा खासदार अजून जनतेतून निवडून आला नाही, काय कारण?
आहे. मला काय माहिती, मी सांगितलं ना, मला त्यांच्या कुठल्याच आंदोलनाला विरोध नाही, त्यामुळं त्यांना मी उत्तरं द्यायची गरज नाही आणि मी त्यांना विरोधक मानलेलं नाही एकाही धनगर बांधवाला राज्यभरातल्या, त्यामुळे मी त्यांना उत्तरं देणार नाही.
त्यांनी एक विषय पण असा केला की तुम्ही जानकराबद्दल, धनगरांबद्दल एवढं आपुलकी दाखवताय, म्हणजे धनगर समाजाबद्दल, मग जानकरांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या विरोधात किती बैठका घेतल्या परभणीमध्ये?
किती वेळेस म्हणलं पाडा सांग ना म्हणा कोण आहे ते, ते सांग ना म्हणा आधी, मग बोलायचं कोणकडे बी. आम्ही जितक्या दिवस म्हणतो ना आम्ही विरोधक नाहीत विरोधक नाहीत, तितक्या तुम्ही बोलायला लागले का मग तिकडून? आम्ही माया करायचा प्रयत्न करतो आणि तुम्ही उलटं बोलत चालणार.
बरं, मराठा समाजाचं आरक्षण जे आहे ओबीसीतून मिळावं ह्यासाठी ज्या आत्महत्याचं सत्र आहे ते काही थांबत नाहीये. बार्शीतले एका प्रसाद देठे नावाच्या एका युवकानं पुण्यात जिथं तो काम करत होता त्या कंपनीतच गळफास घेतलाय. सामान्य जे लोक आहेत त्यांना आपण काय आवाहन करणार आहात या सगळ्या घटनांनंतर?
महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना आणि विद्यार्थ्यांना, तरुणांना माझी हात जोडून विनंती, कधीच आरक्षण आपल्याला मिळणारच नव्हतं, ते आरक्षण आपल्याला मिळायला लागलंय. आरक्षण मिळत नाही म्हणून कोणी आत्महत्या करू नका. आरक्षण दिल्याशिवाय मी हटणार नाहीये. त्या आरक्षणापायी कोणाचा नंबर जर लागला नाही तर निराश होऊन आत्महत्या करू नका. आरक्षण नसल्यामुळं कोणी नोकरीपासून वंचित राहिला तरी आत्महत्या करू नका. आरक्षण नसल्यामुळं एखाद्या टक्क्याहून जर एखादा विद्यार्थी मराठ्याचा हुकला तरी आत्महत्या करू नका. त्याचं कारण असं, पुन्हा प्रयत्न करा, आरक्षण मिळेल तुम्हाला काही दिवसानं, त्यानंतर पुन्हा काही प्रयत्न करा, पण तुमचं भविष्य नक्की घडणार, आत्महत्या केल्यामुळं घडणार नाही. तुम्ही कोणीही आत्महत्या करू नका. आज एखाद्या टक्क्याहून हुकला असाल तर हुकू द्या, मी आरक्षण मिळूनच देणार आहे. आणखीन एक वर्ष जास्त लढा, आणखीन एक ते दोन वर्ष जास्त शिका. आरक्षण मिळाल्याच्या नंतर पुन्हा तुमचं जी इच्छा आहे ती पुरी होईल. पण कोणीही आत्महत्या करू नका आरक्षण नसल्यामुळे. मी घेतल्याशिवाय हटत नाही. मला एकही मराठ्याचा माणूस कमी होऊ द्यायचा नाही आणि तुम्ही सुद्धा एकही जण कमी होऊ नका, ही माझी सगळ्याला हात जोडून विनंती.
त्यांनी जी सुसाईड
हुकली नोकरी तर हुकू द्या, तुमचं जीवन माझ्यासाठी महत्त्वाचं
त्यांनी जी सुसाईड नोट लिहिली आहे त्यामध्ये त्यांनी आग्रहाची विनंती केली आहे. पंकजा मुंडे, भुजबळ, हाके, शेंडगे, तायवडे, टी पी मुंडे, गायकवाड आणि असं म्हटलंय की आमची विनंती आहे की कृपया आम्हाला आरक्षण मिळू द्या.
नाही. ते नाही समजून घेणार, परंतु माझ्या मराठा समाजाला पुन्हा पुन्हा विद्यार्थ्यांना आव्हान आहे की तुम्ही तुमचा जीव आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. मी पूर्ण जीव तुमच्यासाठी उभा ठेवलेला आहे, पूर्ण आयुष्यसुद्धा. म्हणून तुम्ही काळजी करू नका. मराठ्यांच्या सगळ्या राज्यातल्या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनाही सांगतो, विद्यार्थ्यांना सांगतो, विद्यार्थिनींना सांगतो, माय माऊलींना सांगतो की तुम्हाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी हटत नाही. तुमचा आज नंबर हुकला तर हुकू द्या, खचूनच जाऊ नका, निराश होऊ नका. कोणाला कमी टक्के पडले म्हणून नोकरी लागली नाही तरी खचू नका, थोडंही निराश चेहऱ्यावर येऊ देऊ नका. आज नसेल तुम्हाला आरक्षण म्हणून तुम्ही एका टक्क्यानं हुकला असताल, पुढच्या वर्षी तुम्हाला आरक्षण, पुढच्या टप्प्यात तुम्हाला आरक्षण असणार आहे, पुढच्या महिन्यात तुम्हाला असणार आहे, पुढच्या दिवसात असेल, तेच आरक्षण तुम्हाला पुन्हा मिळणार आहे. आणि मी मिळून दिल्याशिवाय थांबत नाही. तुम्ही कसलीच काळजी करू नका. फक्त जीव मात्र एकाही मराठ्याच्या पोरानं देऊ नका, हे जात सोडून विनंती तुम्हाला.
एकीकडे जर आपण पाहिलं तर सत्ताधारी छगन भुजबळ ओबीसीतून आरक्षणासाठी मराठा समाजाला विरोध करत आहेत. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर आता धाराशिवचे खासदार जे आहेत ओमराजे निंबाळकर हे सांगतात की मराठा समाजाला आरक्षण देणं केंद्राच्या हातात, सरकारनं पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवावी म्हणून. म्हणजे आता विरोधक पण
नाही, त्यांना त्यांना माहीत नसेल कोण खासदार आहे त्यांना. मराठ्यांची मागणी ओबीसीतून आहे आणि पन्नास टक्क्याच्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्यांची पन्नास टक्क्याच्या वर मागणी नाही. विनाकारणमध्ये घुसळ घालू नका म्हणा. आरक्षणावर बोलायचं तर बोलायचं, नाही तर नीट गप्प बसायचं. मराठ्याच्या आरक्षणावर बोलून मराठ्याच्या अन्नात माती घालायचं काम करायचं नाही, गपचीप राहायचं. हो, कारण आमची मागणी ओबीसी आरक्षणातून. मागायचं तर मराठ्यांच्या हक्काचं मागायचं, मागायचं नसेल तर गप्प बसायचं. केंद्राच्या हातात आहे पंधराच्या कोणाच्या हातात आहे हे आम्हाला शिकवायची गरज नाही कोणाची. बोलाव तर गोरगरीब करोडो मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोलावं, नाही तर बोलू नाही.
कोण कोण बोललो होतं?
चलो, धन्यवाद.
ओमराजे निंबाळकर.
ओके, ठीक आहे.
ओव्हर आहे का? कोणाचा आहे का? कोणाचा आहे का रे काही?
ठीक.
राम काय का सुमित
झालं सर, बंद करा चला. ओके, चला, ट्रॉफी काढा.
आंबेडकर लिहिलंय शेवटचं.